आईचं मोल आजपर्यंत कोणी केलं बी नाही, कधी करणार बी नाही, कोणाला होणार बी नाही तिची किंमत. फक्त ह्यात जे जे आई आहे त्यालाच कळतंय, बाकीच्याला काय. 4 दिवस झाला आज इतकं टेन्शन आहे. हिला मी सांगितलं होतं काल माझं डोकं दुखत होतं का, तर मला सारखं ते ध्यान येईल. मला सांगा, ही भात राचा ती भाजी असताना ही गवार कोण करून खाईल का? हा.
हे मसाल्यानं वास घेऊन शिना मला लागलं कसं तर व्हायला, उलटी आली व्हायला लागलं मला.
मसाल्याची वास घेऊन उलटी येते का?
काय सगळा मसाला जाय त्यात.
मसाला जाय म्हणजे? मग आचार्याची भाजी कशी असते?
हा, काय खाऊ? नाही आपल्याला आवडते.
नाही आवडत मग सांगायचं ना काल एवढी करू नको, कमी कर म्हणून.
मी सांगायची काय आचार्याला?
हा?
माझं ऐकायचं काय आचार्य? तुमचं काम होतं ते सांगायचं. हा.
मी होतो का काल सकाळी ती बनवताना? मी साहित्य नाही ती ब्राह्मण काकाचं पूजेचं साहित्य नाही काल सकाळी गेलतो बघा 8:30 वाजता. मला 10, 10:15 झालं ते यायला, तर बामण काका येऊन बसलो होतो.
होय, ब्राह्मण काका लवकर आलतं का. आणि मेन म्हणजे सांगायचं म्हणजे कार्यक्रम एकदम चांगला झाला. जसा आपल्याला करायचा होता त्याच्यापेक्षा पण चांगला झाला. आणि सगळ्यांनी सगळी म्हणजे आधी पण मेन म्हणजे भजनकऱ्यांनी एकदम चांगला कार्यक्रम केला आहे का नाही? त्यांची गाणी जी होती, आई तुझ्या वेळ आई तुझं उपकार काय केल्यानं फिटणार नाही.
गाणी एकदम मस्त म्हणली बघा.
अक्षरशः ती जेव्हा गाणं म्हणतात तेव्हा मतानं पाणी येत होतं.
डोळ्यातनं मतानं पाणी यायला लागलं. आणि बरीचशीच लोक अशी रडली बरं का, त्यात होती ती ऐकणारी का नाही, बरीचशीच रडली.
म्हणजे कसं आहे बघा की काय नाही माणसाच्या जन्मात घटकचा खरंच घटकाचा सुद्धा भरवसा नाही. आता हाय तासात नाही म्हण
आज आहे तासात नाही किंवा अर्ध्या तासात 20 मिनिटं सेकंदाचा कोणाचा भरोसा नाही.
भरवसा नाही तरी सुद्धा माणूस तुझं करतय, पळतय, भांडतय.
माझं तुझं मला हे पाहिजे, तुला ती नको, असं म्हणजे चालू आहे प्रत्येकाच्यातच चालू आहे. आपल्यात आहे तीच जगात आहे. पण आमचं एक म्हणणं आहे बरं का, की 4 दिवसाची जीवन आहे हे हसून खेळून जगलं पाहिजे.
हा, हसून खेळून.
आता बरेचसे दादा तुम्ही मागल्या व्हिडिओलाही आम्हाला कमेंट केली, पण तरी पण तुम्हाला मी सांगतो बरं का, आमची अपेक्षा आम्ही लेकरा बाळांकरता लय कमवून ठेवावं ही नाही. फक्त आम्ही हाय, आमच्या संग लेकरं आहे ती तोपर्यंत पाहिजे ते खायला, खाऊन पिऊन काय असेल ते. लेकरांना कधी मागल ती वस्तू कमी पडू दे नाही, एवढा आमची म्हणजे ध्येय आहे बघा. काय काय म्हणते ते पोटमारा करायचा, पैशाला पैसा लावायचा, अहो कोणाकरता करून ठेवायचा? आमच्या आईबापांनी एवढं कमवून ठेवलं, काय संग जाताना घेऊन गेले? काय देखील नेलं नाही, सगळं इथंच राहिलं.
काय ते काय झालंय उगा एवढं तोंड करून बसला.
काय कालचं ध्यानात यायला लागलं, आईची आठवण येते सारखी, काय करायचं?
आणि बघा की मी आधी बी तुम्हाला म्हणलंय, मी आत्ताच म्हणलंय, आईवरती गाणी जी म्हणली का नाही, खरंच हो आईचं महत्व जगात, आईचं मोल आजपर्यंत कोणी केलं बी नाही, कधी करणार बी नाही, कुणाला होणार बी नाही तिची किंमत. फक्त ह्यात जे जे आई आहे त्यालाच कळतंय, बाकीच्याला काय नाही. नाहीतर मग आहेत सगळीच.
उगाच बसते ते एवढं तोंड करून शिना.
4 दिवस झाला आज इतकं टेन्शन आहे. हिला मी सांगितलं होतं काल माझं डोकं दुखत होतं का, तर मला सारखं ते ध्यान येतं. आणि आम्ही ह्याच्या म्हणजे आता वर्ष होऊन गेलं, वर्ष वर्ष झालं असेल किंवा वर्ष होऊन गेलं, ज्यावेळेस हे आमच्या आईला दवाखान्यात न्यायचं ना, तर आम्ही मी योगा म्हणल्यावर नको म्हणायची, तू घरचं बघ, तिला होत नाही, हिला घेऊन जायची दवाखान्यात जाताना. हिनं गड्यासारखं तिला असं उचलून घेतलं होतं, तिला चालायला येत नव्हतं, खाटावरनं उचलायची ती गाडीत नेऊन बसवायचं, आणि गाडीत उचलायची ती घरात खाटावर नेऊन बसवायचं. आता काय हो सगळं असं म्हणजे इसरल्यात इसरलोच होतो, पण हे जसा कार्यक्रम जवळ येईल आता झाला तसे सगळं पहिलं ध्यानात यायला लागलं, डोक्यातनं जायला. असं डोळं झाकून जरी बसलं तर मुहूर्ती तीच येते. काय असं चुकलंय की एवढा ताप होतो, सारखी डोळ्यापुढं तीच येते ती.
तब्येत चांगली नाही, आवाज बदललाय, बसत्यात उगच. हाव.
मग आता तुला काम पडतंय म्हणून काम करू का हलकं काय तर, गोरं फिरं पाणी पाजू, सावलीला बांधू.
काय करू नका, निवांत झोपा, तुमची धावपळ झाली या, निवांत झोपा.
हा
आता का खाल्लंय, निवांत शांतपणे झोपा, उगं काय कालवा करू नका आणि उगं एवढं तोंड करून बसू नका.
नाही बघा, हे जेवले माया देखत जात इथं टाकून आणि मला म्हणते खाल्लं पिल्ले निवांत झोपा.
ती ही माझ्या आधी जेवून बसले तर या.
आता मला सांगा, परवा जा आणि संध्याकाळी खाल्लं, कालचा आणि ते ब्राह्मणाने बी एक टाइम खाय सांगितलं.
मग आता बघा.
दररोज जरा असं एक टाइम जेवायला लागलो आणि कामं जरा अशी पळापळी धावपळी लागली, कसं व्हायचं माझं. म्हणून आज 8-8:30 वाजता जेवण केलं बा. काय असेल ते शिळ पाकं खाल्लं, मला काय ताजं द्या मी म्हणलं नाही. आणि मला माहीत आहे ताजं जर करून मागितलं असतं तर हेला आता वाजले त्या 12, म्हणजे इथे 12 वाजता हिना आण दिलं असतं.
<laughs> मी पण घर
ही जी सवय मला माहीत आहे हो.
काय माहित आहे सवय?
स्वयंपाक किती वाजता करून घालते ती.
बघा, एवढं करून पण शेवटी असंच बोलते. तर सकाळी धरणं मित्र काय बसली का? हायच की चालू खाटूम कुटुंब हे राहिलं ते.
त्यात आली बघा कणकणी, खोकला, सर्दी न जाम आहे. काय कळ नाही.
जास्त सर्दी आहे, जास्त सर्दी आहे. ताप आलाय, ताप पण आलाय व.
नाही, तेवढं अंग माणसाचं राहतच गरम.
आ?
तेवढं अंग माणसाचं गरम राहतच.
ताप पण आलाय बरं का. सर्दी पडसं जाम झाले तर खोकला नाही, गारटल पडायला लागले त्यामुळे तसं होत असेल. लयच गारट आहे ते आता आम्हाला इथं तळ जवळ आहे त्यामुळे तर लय गार लागतंय.
गारट्याचा विषय नाही. मला लोक म्हणते ती की एखाद्या यशस्वी माणसाच्या मागं कोणाचा हात असतो. काही लोक म्हणते ते आईच असतो, काही लोक म्हणते ती बायकोच असतो. तसं मी म्हणतो मला आजारी पडण्या मागं एक जणाचा हात आहे आणि ते आहे माझ्या बायकोचा.
माझा. बर.
तिला सांगितलं होतं घर स्वच्छ करताना तुझी तू कर, मला धुळीची ॲलर्जी आहे, माझ्यानं काही ते होत नाही. तर नाही म्हणली, काय होत नाही, झाले हो बघू.
झालं, सर्दी झाली धुळीनं, धुळीनं सर्दी झाली बघा, माझ्यामुळे झाली सर्दी ह्यांना.
<coughs> तर बघा मी सगळं सांगतोय, सत्य सांगतोय, मला आजारी पडण्यामागं हिचा हात आहे.
आ बर.
मग काय बायको असून काय उपयोगाची आहे माझ्या?
मी काय उपयोगाची नाही होय मित्रांनो.
हा
आ मी आजारी पडती म्हणल्यावर मी लय मोठी चूक करते.
मग
आ कोणशी बायको स्वतः नवऱ्याला आजारी पडत असेल का?
ही आहे.
मी आहे, मी पडती काय आजारी?
मग काय ओटा ये नाही बसाई नाही, असली कंडिशन माझी झाली.
खाय फेक नाही. ह्यांना धुळीची ॲलर्जी आहे बरं का, नाही म्हणत नाही मी, धुळीची ॲलर्जी आहे, धुळीने त्यांना होतं तसं.
पण हिला बी काय म्हणायचं हो, हिला बी कमराचा त्रास आहे, होत नाही म्हणून मी बी आपलं म्हणलं असू दे. पण ती मायाला सण होत नाही हो. मकाचं बुसकाट हे असं मकाचे गांधी येते, त्या सण होत नाही. पण हिला ऐकलेल्या पेलत नाही म्हणून नॅट करून करतो, काय होईल ते होईल.
ह्यांनाही त्रास आहे, मला पण आहे त्रास. ह्यांचा ह्याने त्रास सांगितला माझं.
तुझा बी सांगितलंय, तुझ्यावर बी लोड पडतोय म्हणून मी तसंच ओढतो.
मग हे जाऊ द्या आपलं लोड ऐकून घ्या ती जाऊ द्या सगळं.
जे कामं मला होत नाही ते ती देखील केली ती. हां,
तुम्ही काय करा, सर्दीवरच्या 2 गोळ्या खावा.
ते तिथं पाकिटच आहे.
हा मग लगेच सर्दी जाती या, मग आपल्यात काय भांडणं लागत नाही ती. औ.
भांडण लागत नाही ते. तुम्हाला एक किस्सा सांगतो मित्रांनो, आमचाच आहे. लग्न झालं, लग्न झालं ना कसं असतं, प्रत्येकजण आता जे.